धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. आणि चपलीनं या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, प्रणिती शिंदे भंगार है. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? या भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? प्रणिती शिंदेचं करायचं काय? हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा. या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना ह्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणारच, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवळ तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय. ए तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजर खुपसलाय हिला आता वेजा मुदलासाठी परतफेड करणार. आणि प्रणिती शिंदे जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं. प्रणिती शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही. मध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे, वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे. या पद्धतीने सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या प्रणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे. या आता हिला खूप काय बोललो असतं, महिला आहे म्हणून आवर्त घेतो, पण ही लायकीची नाही, यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे, ही विश्वासघातकी आहे. त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारे साहेबांनी सांगितलं होतं की प्रणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका, परंतु आमच्यामधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय. आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो, जर का आता इथून पुढच्या काळात जर प त्या काँग्रेसबरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा हिसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा हिसका दाखवल्याशिवाय सोडणार नाही. अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल. आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे, आमच्याशी खोटं बोललेलं आहे, याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे. त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे. आणि म्हणून प्रणिती शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील, अरे शिवसैनिक विकला जाणार नाही, तुमच्यासारख्याला विकत घ्यायला बसलेला आहे.
बरोबर आहे.
आणि या माध्यमातून आता ह्यांना विचार आहे, तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल, खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जीवावर मिळाली आहे, नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष देखील करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती. काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नव्हं तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं. फक्त उद्धव ठाकरे साहेबांना तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून प्रणिती शिंदे तुम्ही खासदार झालात. तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला, एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं, पण तुम्हाला बरं केलं, तुम्ही वेळेत केलं. इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे. आता तुम्ही सपनात खासदारकी बघा, सपनात. आता घोडा मैदानाजवळ पुढच्या रण ह्याच्यामध्ये तुम्ही जी जी कामं कराल, जसं वागाल तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही.